ही घटना ऐकल्यानंतर तुम्ही डोक्याला हात लावणार हे नक्की. पहा काय झालं. इंद्रकुमार तिवारी त्यांचं वय पंचेचाळीस वर्ष, पण लग्न होत नाही म्हणून आचार्य अनिरुद्ध जे सध्या खूप ट्रेंडमध्ये आहेत त्यांची कथा ऐकण्यासाठी गेले. कथा झाल्यानंतर त्यांनी अनिरुद्धाचार्यांना आपली समस्या सांगितली की माझं वय पंचेचाळीस वर्ष आहे, मी एक शिक्षक आहे आणि अठरा एकर जमिनीचा मी मालक आहे, तरी देखील माझं लग्न होत नाही. त्यांनी आपली समस्या आणि आपलं दुःख महाराजांना सांगितलं. त्यांना वाटलं महाराजांकडून काहीतरी मार्ग निघेल, माझं लग्न होऊन जाईल. परंतु या व्यक्तीला स्वप्नातही वाटलं नसेल की हा मार्ग त्यांना त्यांच्या शेवटाकडे घेऊन जाणार आहे. त्यांचा महाराजांबरोबरचा तो व्हिडिओ खूप व्हायरल होतो आणि तो व्हिडिओ पोहोचतो शाहिबा बानोकडे आणि ही मुलगी आपल्या बॉयफ्रेंड सोबत एक प्लॅन करते आणि आपलं नाव बदलून खुशी तिवारी करते आणि याच इंद्रजित तिवारीला आपल्या प्रेमात फसवते आणि विषय लग्नापर्यंत जातो. लग्न करण्यासाठी पैसे आणि सोनं सोबत घेऊन या असं ती इंद्रकुमार तिवारींना सांगते. मग लग्न करण्यासाठी पैसे आणि सोनं सोबत घेऊन इंद्रकुमार गोरखपूरला गेले. लग्न झाल्यानंतर लग्नाच्या पहिल्याच रात्री ही शाहिबा बानो जी खुशी तिवारी बनून लग्न करते ती आपल्या बॉयफ्रेंड सोबत इंद्रकुमार तिवारीला संपवून टाकते आणि त्यांना नालीत टाकते. त्यानंतर अनेक दिवस फोन स्विच ऑफ येतोय म्हणून इंद्रकुमारच्या घरच्यांनी पोलीस कंप्लेंट केली. त्यानंतर हा सगळा प्रकार समोर आला. पैसा आणि संपत्तीसाठी केलेला हा प्लॅन होता. पहा ना, एक व्यक्ती जो आपलं संकट कमी करण्यासाठी, समस्यांवर उपाय मिळवण्यासाठी कथा ऐकायला जातो, आपली समस्या मांडतो आणि मजे मजेत आपली संपत्तीही सांगून टाकतो आणि आपल्या शेवटाला आमंत्रण देऊन ठेवतो. यावर तुम्हाला काय वाटतं खाली कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी लगेच फॉलो आणि सबस्क्राईब करून घ्या.